पालघर पोलीस अधीक्षक यांच्या संकल्पनेतून रक्षाबंधनाच्या निमित्ताने हेल्मेट वाटप. पालघर जिल्हा पोलीस दल, पालघर वाहतूक शाखा द्वारा मोखाडा पोलीस ठाणे यांच्या जनसंवाद अभियान अंतर्गत रस्ता सुरक्षा जनजागृती मोहीम हाती घेण्यात आली होती. या मोहिमेअंतर्गत रक्षाबंधनाचे औचित्य साधून विना हेल्मेट दुचाकी चालवणाऱ्यांना महिला पोलीस भगिनींनी राखी बांधून हेल्मेट घालून आपल्या बहिणीला वाहतुकीच्या नियमांची ओवाळणी द्या अशी अनोखी ओवाळणी मागितली. या प्रसंगी मोखाडा प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री प्रेमनाथ ढोले, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत दहिफळे, सहाय्यक पोलीस फौजदार श्री कोठारी, सहाय्यक पोलीस भरसट, सहाय्यक पोलीस कांबडी, वाहतूक शाखा पोलीस श्री महेंद्र पाटील, महिला पोलीस सौ कल्पना मागी, सौ वसाळे व सर्व कर्मचारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वाहतूक शाखा पोलीस हवालदार श्री महेंद्र पाटील यांनी विशेष मेहनत घेतली. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
जिल्हा पालघर यांच्या संकल्पनेतून जी जनसंवाद योजना राबवली जाते, जनसंवाद अभियान जे राबवलं जातं, त्या दृष्टीने आज रक्षाबंधन हा सण आहे. रक्षाबंधन सणानुसार ह्या जिल्ह्यात बरेचसे लोक बाईक वापरताना हेल्मेट वापरत नाही आणि त्याच्यामुळे अपघात होऊन त्यांना इजा पोचते किंवा अपघाती मृत्यू होतो. तो होऊ नये म्हणून पोलीस बहिणींकडून त्यांना आज राखी बांधून त्यांना पोलिसांकडून हेल्मेट दिलं जात आहे. बस.